Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
शेतकरी बंधूंनो नमस्कार. बोगस बियाणे आणि रोपामुळे हैराण झाला आहात तर मग आजच आपल्या बी एल गांजवे अँड कंपनी यांची मळगंगा ॲग्रो हायटेक नर्सरीला आजच भेट द्या. आमच्याकडे नामांकित कंपन्यांची विविध प्रकारचे रोपे खात्रीशीर तयार करून घरपोच मिळतील. तसेच मुंबई, पुणे, नाशिक, ओतूर, नारायणगाव, संगमनेर, चाकण यांसारख्या कृषी मार्केटच्या डेली सर्व्हिसमध्ये मिरची, गवार, भोपळे, दोडके, कोबी, फ्लावर, कारले, शिमला मिरची, वांगी तर सर्व प्रकारच्या भाजीपाल्यांची खरेदी व विक्री केली जाते. आमचा पत्ता B L Ganjave and company, Malganga hi tech agro nursery, Sakurphata, जवळच पिंपळगाव देपा, तालुका संगमनेर. संपर्कासाठी प्रोप्रायटर बाबासाहेब गांजवे, मोबाईल नंबर पंच्याहत्तर शून्य सात पस्तीस पंचेचाळीस एकवीस. धन्यवाद.
संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील घारगाव येथील महावितरणच्या सबस्टेशनमध्ये वीज दुरुस्तीचे काम सुरू असताना विजेचा रिटर्न सप्लाय आल्याने महावितरणच्या कंत्राटी कामगाराला विजेचा शॉक बसल्याने तो या घटनेमध्ये भाजलाय. तर ही घटना रविवार दिनांक नऊ जून रोजी सकाळी घडली आहे. या घटनेत केवळ दैव बलवत्तर म्हणून हा कंत्राटी कामगार या घटनेतून बचावलाय. घारगाव येथील महावितरण कंपनीच्या सबस्टेशनमध्ये अक्षय बाळू कापसे ही व्यक्ती घारगाव महावितरणमध्ये कंत्राटी कामगार म्हणून काम करत आहे. शनिवारी रात्री सोसाट्याच्या वाऱ्यासह जोरदार पाऊस घारगाव परिसरात बरसला. यात सबस्टेशनमधील एका फीडरची विजेची तार तुटली होती. ती दुरुस्ती करण्याचे काम कापसे करत होते, परंतु काम सुरू असताना अचानक रिटर्न सप्लाय आल्याने कापसे चिटकले. यावेळी तेथे उपस्थित असलेल्या त्यांच्या सहकाऱ्यांनी प्रसंगावधान साधत त्यांची सुटका केली आहे. तर यात कापसे मोठ्या प्रमाणात भाजले गेले असल्याने त्यांना पुढील उपचारासाठी संगमनेर येथे हलवण्यात आलंय. या दरम्यान घारगाव सबस्टेशनच्या अधिकाऱ्यांचा भोंगळ व मनमानी कारभार सुरू असल्याचे नागरिकांमध्ये चर्चा सुरू झाली आहे. येथे कर्तव्यावर रुजू असलेले सहाय्यक अभियंत्यांचे महावितरणच्या कामावर पूर्णतः दुर्लक्ष असल्याचे दिसून आलंय. आपल्या सवडीनुसार हे अधिकारी कामावर हजर होतात तर आपल्या मनमर्जीनं गैरहजर असतात. त्यामुळे वारंवार अशा घटना घडत असल्याने कंत्राटी कामगारांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. महावितरण कंपनीच्या कामगारांना ना शूज, ना हँड ग्लोव्ज, ना हेल्मेट, ना सुरक्षा किट हा सर्व प्रकार कामगारांच्या जीवाशी सुरू असल्याचे दिसून येत आहे. वारंवार कामगारांना या घटनांमध्ये बळीचा बकरा बनावं लागतंय असेच दिसून येत आहे. सुरक्षेच्या दृष्टीने काही उपाययोजना करण्यासाठी अधिकारी वर्गाला वेळ नाही, तर वारंवार घारगाव परिसरात वीज खंडित होत असून वेळेवर दुरुस्ती होत नसल्याने येथील नागरिक हैराण झालेत. वारंवार घडणाऱ्या घटनांमध्ये होणारी हानी व होणारे परिणाम तर या घटनांमधील दोषींवर कारवाई करणे गरजेचे असल्याचे मत येथील नागरिक व्यक्त करत आहेत.
यापूर्वी देखील अशा दुर्घटना घडून देखील पुन्हा तोच प्रकार व दुर्घटना घडत असल्याने महावितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांच्या कारभारावर व कंत्राटी कामगारांच्या प्रशिक्षणावर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. त्यामुळे वरिष्ठांनी या घटनेची गांभीर्याने दखल घ्यावी. काळ आला होता पण वेळ आली नव्हती, अशी चर्चा नागरिकांमध्ये आता रंगू लागली आहे. Bureau report, Maharashtra shahi news Marathi, Ghargaon.
Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.